भारतात दरवर्षी एक जुलै रोजी राष्ट्रीय डॉक्टर्स डे साजरा केला जातो. हा दिवस भारताचे महान डॉक्टर डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांची जयंती आणि पुण्यतिथी या निमित्तानं पाळला जातो. आपल्या आरोग्याची सतत काळजी घेणाऱ्या, वेळी अवेळी धावून येणाऱ्या, जीवनाला दिशा देणाऱ्या या देवदूतांचे आज विशेष आभार मानण्याचा हा दिवस. या खास दिनानिमित्तानं कपिलेश्वर हॉस्पिटलचे डॉक्टर विजयकुमार गाडवे आणि गंगाप्रकाश हॉस्पिटलचे डॉक्टर प्रकाश साळवे यांनी सर्व रुग्णांना आणि नागरिकांना डॉक्टर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यात.
जे लाईफस्टाईल आत्ताची जी आहे, ज्या लाईफस्टाईलमध्ये आपण सर्वजण राहतोय, ज्या लाईफस्टाईलमध्ये आपण सर्वजण आपली लाईफस्टाईल जगत आहे, ती बऱ्यापैकी खूप स्ट्रेसफुल आणि टेन्शनची झालेली आहे. त्यामुळं शारीरिक व्याधी किंवा मानसिक आजार वाढत चाललेले आहेत. त्याच्यामध्ये कमी वयामध्ये कार्डियाक इव्हेंट्स होणं, पेशंट्सना बऱ्यापैकी जो कधी आजार या वयात भेटत नव्हता तो आजार कमी वयात किंवा कमी आजार या वयात भेटायला लागलेले आहेत. पण अशा कंडिशन्समध्ये आपल्याला महत्त्वाचं आहे की आपलं शारीरिक किंवा जी लाईफस्टाईल आहे ती बदलणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये रेग्युलर एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. मैदानी खेळ बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. मे बी मेंटल किंवा जॉबच्या याच्यामुळे पण असेल किंवा बाकीच्या गोष्टीमुळे पण मैदानी ॲक्टिव्हिटी कमी झालेल्या आहेत. तर ते मैदानी ॲक्टिव्हिटी वाढणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत मानसिक ताण कमी करण्यासाठी मेडिटेशन असतील किंवा काही प्रकारचे आपल्याला ते स्ट्रेस कमी करण्यासाठी ज्या आपल्याला जी स्टाईल असते किंवा जे आपल्याला वैचारिक पद्धत असते ती आपण डेव्हलप करणं गरजेचं आहे, जेणेकरून स्ट्रेस कमी व्हायला पाहिजे, जेणेकरून की या गोष्टी वाढत जातील. कितीही झालं तरी स्ट्रेसचा तुमच्या शरीरावर परिणाम पडतोच, नाही जरी म्हटलं तरी, तर ते आपल्याला कमी करणं खूप गरजेचं आहे.
ब बेसिकली डॉक्टर्सना तुम्ही देवही मानू नका आणि गुन्हेगारही मानू नका. डॉक्टर्स त्याच्या मिळालेल्या ज्ञानाचा वापर रुग्णांना वाचवण्यासाठी पुरेपूर प्रमाणात करत असतो आणि त्याच्या ज्ञानाचा वापर करून त्या रुग्णाला जीवनदान देण्याचं काम करत असतो. कधी त्याचे प्रयत्न अपुरे पडू शकतात, त्यामुळे डॉक्टरला देवही म्हणू नका आणि गुन्हेगारही ठरवू नका. जोपर्यंत रुग्णसेवा आहे तोपर्यंत डॉक्टरांनी इथपर्यंतच्या प्रवासामध्ये जो त्याग केलेला असतो, स्वतःचं कुटुंब, स्वतःचं वैयक्तिक आयुष्य, स्वतःचे छंद, विविध कार्यक्रम ह्या सर्वांचा त्याग करून अहोरात्रपणे रुग्णसेवेसाठी दिलेले असतात. त्यामुळे समाजानं डॉक्टरांनी केलेल्या त्यागाचा कुठेतरी सन्मान केला पाहिजे आणि डॉक्टरांना गुन्हेगारही समजू नये आणि देवही ठरवू नये. डॉक्टर त्याच्याकडे असलेल्या ज्ञानाचा पुरेपूर वापर हा केवळ आणि केवळ रुग्णाला वाचवण्यासाठी करतो, हे सुद्धा समाजानं लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.